शिवस्फूर्ती प्रतिष्ठान साळुंके गल्ली येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणादायी आई तुळजाभवानी, आई तुळजाभवानीचा गोंधळ या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराजांची महापूजा उत्सवाध्यक्ष अनिल बुरांडे यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर शिवस्फूर्ती प्रतिष्ठानतर्फे माता जगदंबेचा गोंधळ घालण्यात आला. ज्याप्रमाणे माता जगदंबेने छत्रपती शिवाजी महाराजांना ताकद दिली होती, त्याच पद्धतीने सर्व जनतेवर भवानी मातेची ताकद राहावी यासाठी हा गोंधळ घातल्याचं मंडळाचे पदाधिकाऱ्याकडून सांगण्यात आलं. या प्रसंगी मोठ्या संख्येने परिसरातील भाविक भक्त व मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला.